न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आगामी shrirampur नगर परिषद निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित प्रभागनिहाय आरक्षण अखेर जाहीर झाले आहे. या आरक्षणामुळे अनेक इच्छुकांचे भवितव्य निश्चित झाले असून शहरातील राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलली आहेत. निवडणुकीसाठी शहरातील वातावरण आतापासूनच तापायला सुरुवात झाली आहे. नगर परिषदेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर झाले असून यामुळे कोणत्याही खुल्या प्रवर्गातील उमेदवाराला संधी मिळू शकते. नगर परिषदेच्या 17 प्रभागातील एकूण 34 जागांसाठी आरक्षण जाहीर झालं आहे. शहरातील 17 प्रभागांमध्ये OBC आणि सर्वसाधारण तसेच SC आणि सर्वसाधारण असे आरक्षण पडलं आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 15मध्ये दोन्ही जागा सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या आहेत, ज्यामुळे येथे मोठी चुरस पाहायला मिळेल. नगराध्यक्षपद सर्वसाधारण झाल्यामुळे अनेक दिग्गज नेत्यांना उमेदवारीची संधी मिळणार आहे. तसेच अनेक प्रभागांमध्ये महिलांसाठीच्या आरक्षित जागांमुळे नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रभाग क्रमांक 1 नागरिक मागास प्रवर्ग OBC आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 2 अनुसूचित जाती महिला प्रवर्ग SC महिला आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जाती महिला प्रवर्ग SC महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 4 नागरी मागास प्रवर्ग OBC आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 5 नागरी मागास महिला प्रवर्ग OBC महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 6 नागरी मागास प्रवर्ग OBC आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 7 अनुसूचित जाती प्रवर्ग SC आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 8 नागरी मागास महिला प्रवर्ग OBC महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 9 नागरी मागास प्रवर्ग OBC आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती महिला प्रवर्ग SC महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 11 नागरी मागास महिला प्रवर्ग OBC महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 12 अनुसूचित जाती प्रवर्ग SC आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 13 अनुसूचित जाती महिला प्रवर्ग ST महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 14 अनुसूचित जाती प्रवर्ग SC आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 15 सर्वसाधारण महिला प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 16 नागरी मागास महिला प्रवर्ग OBC महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग.
प्रभाग क्रमांक 17 नागरी मागास महिला प्रवर्ग, OBC महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग असे आरक्षण पडले आहे. shrirampur नगर परिषदेच्या 17 प्रभागात पडलेल्या आरक्षणामुळे अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या असून प्रभागनिहाय आरक्षण जाहीर होतात. सर्व इच्छुक उमेदवारांनी राजकीय समीकरणे जुळवायला सुरुवात केली असून कोणकोणत्या प्रभागातून निवडणूक लढवणार, कोणत्या पक्षाकडून कोणाला संधी मिळणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.